कर्तृत्व संपन्न आठ महिलांची स्त्री शक्ती पुरस्कारासाठी निवड. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. दहा ऑगस्ट रोजी पुरस्कार वितरण सोहळा, शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांचे आयोजन. महिला सक्षमीकरणाच्या चळवळीला गती देण्याचे कर्तृत्व पार पाडत सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात उत्स्फूर्तपणे कार्य करीत समाजापुढे आदर्श निर्माण करणाऱ्या कर्तृत्व संपन्न आठ महिलांची निवड मासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या स्त्री शक्ती सन्मान पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. अमरावती शहरातील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित समारंभामध्ये या आठ महिलांना सौभाग्यवती रश्मिताई उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना नेत्या सुषमाताई अंधारे, माजी पालकमंत्री आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. पुरस्कारामध्ये निवड समितीने विविध क्षेत्रात कार्यरत महिलांच्या कामगिरीची दखल घेत या आठ कर्तृत्ववान महिलांची मासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या स्त्री शक्ती पुरस्कारासाठी निवड केली आहे. या प्रसिद्ध दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा कीर्तिताई अर्जुन, प्रसिद्ध उद्योजिका व समाजसेविका उज्ज्वलाताई हावरे पंडित, महिलांसाठी झटणाऱ्या समाजसेविका, लेखक व मुक्त पत्रकार रजियाताई सुलताना, वैद्यकीय क्षेत्रासोबतच सामाजिक क्षेत्रात कार्यरत डॉक्टर सौभाग्यवती रंजनाताई बनारसे, असंख्य निराधार वृद्धांचा सांभाळ करून त्यांचे पालकत्व स्वीकारणाऱ्या सुखशांती वृद्धाश्रमाच्या संचालिका श्रीमती सुमनताई रेखाते, महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती मंदाकिनीताई निमकर आणि सामाजिक क्षेत्रात अग्रेसर दिशा संस्थेच्या संचालिका ॲडव्होकेट ज्योतिताई खांडपासोळे यांचा समावेश आहे. सुनील खराटे म्हणतात की मासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या स्त्री शक्ती सन्मान पुरस्कारामध्ये भव्य दिव्य स्वरूपाचा हा सोहळा आयोजित करण्यात आला असून शाल, पुष्पगुच्छ, मानपत्र आणि आकर्षक सन्मान चिन्ह देऊन कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाला नागरिकांनी तसेच शिवसैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी केले आहे.